तुम्ही वापरत असलेल्या शंभर आणि पन्नास रुपयाची नोट आणि तुमच्या बँक खात्यातील शंभर रुपये हे दोन्हीही वेगवेगळे आहेत. पण आता आरबीआयने एक नवीन चलन बाजारामध्ये आणायचं ठरवलं आहे, जो तुमच्या नोटासारखाच असेल परंतु डिजिटल स्वरूपात. हा डिजिटल रुपया म्हणजे Central Bank of Digital Currency. पण याआधीच आपल्याकडे जर UPI स्वरूपात सर्वात वेगवान असं सिस्टीम आहे, मग अशा स्वरूपाच्या डिजिटल स्वरूपांच्या नोटांची गरज काय, हा प्रश्न तुमच्या मनात नक्कीच पडला असेल. Central Bank Digital Currency म्हणजे CBDC हे बँक खात्यातील पैसा या स्वरूपात नसतो, तर UPI प्रमाणे देखील याचे पैसे नसतात. मग नेमका हा प्रकार कसा आहे? मग सीबीडीसीतून तुमच्या बँक खात्याशिवाय तुम्ही व्यवहार कसा प्रकारे करू शकतात? यासोबत या पैशातून आर्थिक महासत्ता असणाऱ्या अमेरिकेच्या डॉलरला देखील मागं टाकलं जाऊ शकतं असं देखील आता बोललं जात आहे. मग डॉलरला टक्कर देणारा हा डिजिटल रुपया नेमका आहे तरी काय? हा डिजिटल रुपया कशा प्रकारचा गेम भारत करू शकतो, हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके, जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वात अगोदर समजून घेऊया की डिजिटल रुपया म्हणजे तरी काय आहे. आधी एक गोष्ट क्लिअर करून घेऊ की CBDC म्हणजे क्रिप्टोकरन्सी नाही. सरकार आणि आरबीआय याला पूर्णपणे नियंत्रण करून डिजिटल चलन हे आणलं आहे. CBDC म्हणजे तुमच्या खिशात असणाऱ्या आज नोटांचं डिजिटल रूप, म्हणजे तुमच्या खिशात असलेली पाचशे रुपयाची नोट थेट आरबीआयनं छापलेली आहे, त्याची संपूर्ण जबाबदारी आरबीआयची आहे. अगदी त्याचप्रमाणे हा डिजिटल रुपया देखील आरबीआयने जारी केला आहे आणि याची संपूर्ण जबाबदारी देखील आरबीआयचीच असेल. हा पैसा म्हणजे तुमच्या मोबाईलमध्ये एक टोकन म्हणून किंवा यामध्ये डिजिटल नोट म्हणून सेव्ह होईल. म्हणजे तुम्ही आतापर्यंत कागदाची नोट वापरली, आता तुम्ही डिजिटल नोट वापराल, दोन्हीची किंमत एकसारखीच असेल असं देखील आरबीआयने सांगितलं. मग UPI आणि डिजिटल रुपया यात नेमका फरक तरी काय? इथंच आपली गफलत होते, कारण UPI हा डिजिटल पैसा आपण याला समजतो, परंतु CBDC आणि UPI यामध्ये मूळ फरक आहे. हे समजून घ्यायचं असेल तर आपण एक उदाहरण पाहू. समजा तुमच्या मित्राला तुम्हाला पाचशे रुपये पाठवायचे, त्यासाठी तुम्ही गुगल पे किंवा फोन पे कराल आणि आपल्या खात्यातून त्या दुसऱ्याच्या खात्यामध्ये मनी ट्रान्सफर कराल. मग याच्यामध्ये काय, तर याच्यामध्ये त्या याच्या खात्याहून त्या खात्यावर जाण्यामध्ये बँक मध्यस्थी करते. पण हेच जर तुम्ही डिजिटल रुपयासोबत जर केलं तर थेट तुमच्या वॉलेटहून थेट तुमच्या मित्राच्या वॉलेटवर हे पैसे ट्रान्सफर होणार आहेत. मग इथे बँकेची तुम्हाला गरज भासणार नाही असं आरबीआयच्या वतीनं सांगण्यात येतं. म्हणजे जर आपण जर आणखी समजून सांगायचं झालं तर एक उदाहरण घ्या की तुम्हाला तुमच्या मित्राला हेच पैसे एका चेकद्वारे द्यायचे असेल तर हा चेक घेऊन त्या बँकेमध्ये चेक जातो, इथेही बँकेची मध्यस्थी येते. परंतु डिजिटल रुपया वापरताना अशी कुठलीही मध्यस्थी येणार नाही, त्यामुळे हे ट्रान्झॅक्शन अगदी वेगानं होईल असं देखील आरबीआयच्या वतीने सांगण्यात येतं. मग महत्त्वाचा प्रश्न हा येतो की हा डिजिटल रुपया तुमच्या खिशात कसा येईल, तुमच्याकडे कसा येईल? तर याआधी सर्वात अगोदर दोन पर्याय सांगितले आहेत, याच्या दोन पद्धती देखील आहेत. त्यातली एक पद्धत ती म्हणजे तुमच्या अकाउंटहून अगोदर हे पैसे वॉलेटवर ट्रान्सफर करावे लागतील आणि दुसरा पर्याय आहे तो म्हणजे तुम्ही डायरेक्टपणे आपल्या सीबीडीसी या वॉलेटमध्ये हे पैसे दुसऱ्याकडून घेऊ शकतात आणि त्यानंतर तुमचे संपूर्ण व्यवहार हे सीबीडीसी टू सीबीडीसी असे होऊन संपूर्णपणे सीबीडीसीवर हे व्यवहार ट्रान्सफर होतील आणि त्यानुसारच मार्केटमध्ये याचा वापर होईल असं देखील बोललं जात आहे. आणि एकदा का तुमच्या या सीबीडीसी वॉलेटमध्ये पैसे जर ॲड झाले तर त्यानंतर तुम्ही कॅशप्रमाणे याचा व्यवहार करू शकतात. आता या डिजिटल प्रणालीचे अनेक फायदे देखील देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी सांगितले जातात. त्यातील पहिला फायदा सांगितला जातो तो म्हणजे कॅशचा खर्च कमी करणं. सध्या नोटा छापायला आणि त्यांची सुरक्षता या राखायला मोठ्या प्रमाणात हजारो कोटी रुपये खर्च केले जातात. डिजिटल रुपयांमुळे हा खर्च मोठ्या प्रमाणात कमी होईल असं देखील सांगितलं जात आहे. तर दुसरा फायदा सांगितला जातो तो म्हणजे इंटरनेट शिवाय होणारा व्यवहार. आता आरबीआयने सुरू केलेल्या या पायलट प्रोजेक्टनुसार डिजिटल रुपया हा ऑफलाईन म्हणजे इंटरनेट शिवाय देखील वापरू शकतो असं सांगण्यात येतं. तिसरा फायदा सांगितला जातो तो म्हणजे या व्यवहारामुळे जलद आणि अति सुरक्षितपणे व्यवहार होतील. आंतरराष्ट्रीय व्यवहार या पैशांमुळे स्वस्त होईल आणि जलद गतीने प्रमाणे हा व्यवहार होतील आणि ज्यामध्ये बँक क्लिअरिंगसाठी यामध्ये वेळ लागणार नाही असं सांगण्यात येतं. त्यानंतर चौथा फायदा सांगितला जातो तो म्हणजे सरकारी योजनांमध्ये याचा फायदा होईल, त्यासोबत हा पैसा ट्रॅक करता येईल. आता सरकारी योजनांमध्ये थेट गरजूंपर्यंत याचा पैसा पोहोचेल आणि हा पैसा ट्रॅक होईल, जेणेकरून यामध्ये कुठलाही गैरव्यवहार होणार नाही असं देखील सांगितलं जातं. परंतु जसे प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात अगदी तसेच या गोष्टी देखील दोन बाजू आहेत. एक गोष्ट फायद्याची दिसते तर याचे अनेक गंभीर धोके देखील समोर आहेत. यातील पहिला धोका आहे तो म्हणजे Privacy चा. आता डिजिटल रुपया हा पूर्णपणे आरबीआय आणि सरकार यांच्या अंडर राहील आणि सर्व व्यवहार तुमचे हे आता सरकारच्या आणि आरबीआयच्या नजरेनुसारच राहतील. त्यामुळं पूर्वीप्रमाणे जसं तुम्ही कॅश व्यवहार करायचा त्या कॅशप्रमाणे यामध्ये Privacy राहणार नाही असं देखील सांगितलं जातं. दुसरा धोका सांगितला जातो तो म्हणजे सायबर सुरक्षा. मग जर तुमचा मोबाईल किंवा तुमचं हे डिजिटल वॉलेट जर हॅक झालं तर तुमची डिजिटल कॅश चोरीला जाऊ शकते. आता त्यानंतरचा पाचव्या क्रमांकाचा धोका सांगितला जातो तो म्हणजे आर्थिक अस्थिरता. जर सर्वच लोकांनी आपला पैसा हा डिजिटल वॉलेटमध्ये टाकायला सुरुवात केली तर डिजिटल स्वरूपात जर ही कॅश जमा झाली तर सगळ्यात मोठा धोका हा बँकांकडे असणार आहे, कारण की बँकांना कर्ज वाटण्यासाठी पैसा शिल्लक राहणार नाही आणि त्यामुळे याचा परिणाम अर्थव्यवस्थेत देखील होऊ शकतो असं देखील तज्ज्ञांकडून सांगितलं जातं. आरबीआयनं दोन हजार बावीस मध्ये पायलट प्रोजेक्ट आणला आहे ज्यामुळं किरकोळ वापरासाठी ही करन्सी आता वापरायला सुरुवात झाली आहे, ज्याचे युजर्स हे पन्नास हजारापेक्षा अधिक पुढे घेऊन नेले आहेत आणि त्यामुळं आता या बदलासाठी भारतीयांना तयार राहावं लागेल असं देखील तज्ज्ञांचं मत आहे. पण तुम्हाला काय वाटतं की हा डिजिटल रुपया खरंच फायद्याचा आहे का? परंतु तुम्हाला काय आवडेल, UPI वापरायला की या भारताचा हा डिजिटल रुपया वापरायला आवडेल, ते कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.